माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाने धुमाकूळ घातल्यानंतर दुसरी बाब म्हणजे सर्वांना चिंता करायला लावणारी बाब म्हणजे सध्या कोरोनाचे काही ठिकाणी प्रमाण वाढताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्रातील ठाण्यानंतर आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कोरोनाने पुन्हा एकदा शिरकाव केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे काल कल्याणमध्ये एका 47 वर्षीय महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. याशिवाय इतर 3 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. यापैकी दोघे खाजगी रुग्णालयात दाखल आहेत, तर एकावर कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एक रुग्ण बरा झाल्यानंतर त्याला रुग्णालयातून सोडण्यात आलं आहे. ठाण्यात 21 वर्षीय रुग्णाचा मृत्यू. ही परिस्थिती लक्षात घेता KDMC प्रशासन सतर्क झाले असून कल्याणमधील रुक्मिणीबाई रुग्णालयात 10 खाटांचे कोविड सेंटर सुरू करण्यात आले आहे. तर डोंबिवलीतील शास्त्रीय नगर रुग्णालयात कोविड सोल्युशन सेंटर सुरू करण्यात आले आहे. नागरिकांनी घाबरू नये, तर कोविड काळात घेतलेल्या सर्व खबरदारी पुन्हा स्वीकारा आणि आवश्यक आरोग्य नियमांचे पालन करा, असे आवाहन नगरपालिका अधिकारी प्रसाद बोरकर यांनी केले आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा कोविडच्या रुग्णसंख्येत वाढ होताना दिसत आहे. काल 26 मे 2025 राज्यात कोविड-19च्या 56 नवीन रुग्णांची नोंद झाली असून यामुळे राज्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 210वर पोहोचली आहे, अशी माहिती राज्य आरोग्य विभागाने दिली आहे. यापैकी मुंबईत सर्वाधिक 35 नवीन रुग्ण आढळले आहेत, तर पुण्यात 8 नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे.